नारा! एकच नारा!
धरून ठेवा ते.
धरून ठेवा.
धरून ठेवा, धरूनच सोबत राहा. आवाज येतोय का? इकडे आवाज येतोय? इकडे आवाज येतोय? कुठपर्यंत आवाज येतोय? ज्यांना आवाज येतोय त्यांनी हात वर करा बरं की आवाज येतोय. आपण किती जरी ओरडलो तरी आवाज जात नाही, याचा अर्थ सरकार बहिरं आहे. बहिरं आहे सरकार, बहिरं. आता ज्यावेळी मी बोलायला सुरुवात करेल, मध्ये मध्ये आपण एकमेकाशी बोललं नाही तर आवाज आपल्यापर्यंत पोहोचेल. सगळेच लोक एकमेकाशी बोलतात, त्यावेळी कोणीच कोणाशी बोलत नसतं, हा नियम समजून घ्या. आणि आपल्या महाराष्ट्राची, भारताची राजकीय परिस्थिती बघता तुम्हाला आरोग्य खात्यात काम करणाऱ्या लोकांना रस्त्यावरती यावं लागतंय, याच्यातच सरकारचं आरोग्य बिघडलं हे लक्षात घेतलं पाहिजे. यांचे तीन तीन पक्ष एकत्र आहेत, यांच्या कुरघोड्या, एकमेकावरचे भानगडी हे सांभाळता सांभाळता यांना वेळ मिळत नाहीये. हे म्हणायला म्हणतात की आम्ही घटक पक्ष आहोत, घटक पक्ष आहोत. मला म्हणायचं हे घटक पक्ष नाही, हे घातक पक्ष आहेत, घातक पक्ष आहेत. आणि हे लक्षात घेतलं पाहिजे की जी माणसं कोरोनाला घाबरलेली नाहीत, जी माणसं कोरोनाला घाबरत नाहीत ती तुमच्या कोणत्याही कारवाईला घाबरणार नाहीत. आणि कारवाईला घाबरायला आम्ही काही परमनंट आहे का? आम्ही परमनंट आहे का? आणि हे पण लक्षात घ्या, आम्ही जसे कंत्राटी आहोत 20 वर्ष, तुम्ही तर 5-5 वर्षाचे कंत्राटी आहात. आणि त्याचे तीन टेकू लावणार. एक माईच्या लालाची सत्ता नाही, तीन तिगाडा सगळे काम बिघाडा. कोणी लाडक्या बहिणीची मागणी केली? कोणी केली? कोणी सुद्धा लाडक्या बहिणीची मागणी केली नाही. का केली नाही? बसून पैसे नकोत, कष्टाचे पैसे द्या, कष्टाचे पैसे द्या. हा काय प्रकार आहे? 2-2 लाख रुपये पगार असणाऱ्या बायकांनी सुद्धा लाडक्या बहिणीत पैसे घेतलेत आणि त्या 20-20 वर्ष काम करणाऱ्यांना तुम्ही पगार देत नसताल, पगार देत नसताल, तुमच्यासारखे दुष्ट, तुमच्यासारखे भ्रष्ट या जगात दुसरे कोणी नाहीत. आणि हे लक्षात ठेवा की ज्या लोकांनी जेव्हा आपले आईबाप मेलेले कोण बघायला येत नव्हतं, तेव्हा ज्या माता भगिनींनी त्यांची सेवा केलेली आहे त्यांना तुम्ही विसरत असाल तर तुमचा मृत्यू विजनवासातच होणार आहे.
म्हणायला आज तुम्ही आमदार मंत्री संत्री असताल, पण बघून घेऊ मरायला तुम्हाला चार माणसं जरी मिळतात का खांदा द्यायला, चार माणसं मिळली तरी तुमचं नशीब आहे. आणि हे लक्षात ठेवायचं, तुम्ही किती जरी पैसे छापले, किती जरी भ्रष्टाचार करून सत्ता हातात घेतली, तरी आजारी पडल्यानंतर तुम्हाला आमच्याशिवाय पर्याय नसतो. आवाज दाबायचा प्रयत्न चालू वाटतं, पण घाबरू नका. माझ्या मोबाईलमध्ये शूट झालं ना की लक्षात ठेवा, सरकारला हलावं लागता. हिंदीमध्ये एक पिक्चर आलता, टायगर जिंदा है, टायगर जिंदा है. आणि तुम्हाला सांगतो, माझी ओळख एकच आहे महाराष्ट्रात, कोणत्या कोणाच्याही बापाला न घाबरणारा आणि कोणालाही मॅनेज न होणारा माणूस. आणि म्हणून महाराष्ट्राच्या जनतेचा माझा जो विश्वास आहे तो याच्यामुळे आहे की मी माझ्या आयुष्यात कधीही कॅमेऱ्याशिवाय बोलत नाही आणि बंद दरवाजा चर्चा करत नाही. काल शिंदे साहेबांनी अनुभव घेतलेला आहे, सांगवी रुग्णालयामध्ये समोरासमोर आबिटकरांना फोन लावलेला आहे, स्पीकरवर फोन लावलेला आहे आणि मंगळवारचा वेळ घेतलेला आहे. आणि तुमच्या समोर सांगतो, जर तुमचं काम केलं नाही तर मी आबिटकरांना तोंडावर सांगेल, आजपासून तुम्ही माझे मित्र नाही. जो जनतेचं काम करणार नाही तो माझा मित्र असू शकत नाही आणि जो जनतेचं काम करणार नाही त्याला मी सोडणार नाही, सोडणार नाही. जर आम्ही तुम्हाला सत्तेत नेऊ शकतो तर आम्ही तुम्हाला स्मशानात पण घालू शकतो. आणि मला बघायचंय की 38,000 लोकांचा एवढा मोठा प्रश्न आहे, 20-20 वर्ष काम करून घेतले आमच्याकडून आणि आम्हाला परमनंट करत नसताल तर बघू तुमचं सरकार किती दिवस टिकणार आहे आणि कसा टिकणार आहे, बघून घेऊ आम्ही. पुढे येणार आहेत पालिकेच्या निवडणुका, आल्या पालिका यांना विका, एक सुद्धा मत द्यायचं नाही भ्रष्टाचाऱ्यांना. निवडणुकीच्या अगोदर एकमेकाच्या विरोधात भांडतात आणि नंतर एकत्र येतात, साडू साडू, मेवणे मेवणे, पाहुणे पाहुणे. हा काय प्रकार आहे? जनतेची कामं तुम्हाला करता येत नसतील तर तुम्ही त्या दिवशी राजीनामे देऊन गेले पाहिजे, पण निर्लज्ज लोक राजीनामा देत नसतात. अहो एक काळ होता, फक्त रेल्वेचा अपघात झाला तर लाल बहादूर शास्त्रींनी राजीनामा दिला. इकडे अख्खी ट्रेन जरी मातीत गेली तरी हे म्हणणार मला अजून एक संधी द्या, मला अजून एक संधी द्या. काय माती करायची का देशाची? काय कर्ज झालंय देशावरती? काय महाराष्ट्राची परिस्थिती आहे? काम करणाऱ्या माणसांना तुम्ही पगार देत नाही आणि जे घरी बसून आहेत त्यांना 1,500 रुपये तुम्ही देताय. दुसरी गोष्ट, कुणी दारूच्या दुकानाची मागणी केली महाराष्ट्रात? कुणी मागणी केली दारूच्या दुकानाची? 83 कंपन्यांना लायसन दिल्यात. 83 कंपन्या म्हणजे महाराष्ट्राच्या चौकात चौकात दारूची दुकानं होणार आहेत. मागणी नसताना दारू तुम्ही लोकांना पाजताय आणि मागणी करून सुद्धा पगार देत नसताय. याच्यापेक्षा भ्रष्ट, दुष्ट, नालायक, हरामखोर कोण असतील?
आणि जर तुम्ही असं लोकांना बसून खायला शिकवताल, आयतं खायला शिकवताल, कामाला माणसं मिळतील का? कामाला माणसं मिळतील का? गेल्या वर्षी या भारतातील 2 लाख लोक देश सोडून गेलेत, या देशाचं नागरिकत्व सोडून गेलेत. त्यांचं वार्षिक उत्पन्न होतं 13 लाख कोटी रुपये. 13 लाख कोटी रुपयाचं उत्पन्न सोडून भारतातली 2 लाख लोक देश सोडून निघून गेली. काय चाललंय या देशामध्ये? कोणासाठी तुम्ही सरकार चालवता? आणि प्रत्येक ठिकाणी कॉन्ट्रॅक्ट, प्रत्येक ठिकाणी टेंडर, हा काय प्रकार आहे? निवडणुकीच्या वेळी 500-1000 रुपये वाटायचं आणि या सगळ्या लोकांना ज्यांना पैसे वाटायचे लालच दाखवतात, म्हणजे 1000-500ची लाच आणि 5 वर्ष लाच, हे किती दिवस चालणार आहे? किती दिवस चालणार आहे? ज्या देशामध्ये कंत्राटी पद्धत आली ते ते देश बर्बाद झालेत आणि ज्या ज्या देशामध्ये लोकांना परमनंट केले त्या देशाचा युरोप, अमेरिका, सिंगापूर झालेलं आहे. आपल्याला या महाराष्ट्राचं सिंगापूर करायचं असेल तर या 38,000 लोकांना ताबडतोब कायम केलं पाहिजे, कायम केलं पाहिजे. आणि गेल्या 20 वर्षाचा फरक, जेव्हापासून जॉईन केलंय, म्हणजे 6 महिने तुम्ही काम केलं की तुम्हाला परमनंट करावं लागतं, तेव्हापासूनचा PF bonus हे सगळं दिला पाहिजे. आणि एक रकमी दिलं पाहिजे, एक रकमी, हप्त्यात देऊ नका. हप्ता देणं म्हणजे पुढचे हप्ते बुडण्यात जमा असतंय. बघतो, चर्चा करतो, मी तुमच्या मागण्यांबद्दल सकारात्मक आहे. या सगळ्या भूलथापा असतात, या सगळ्या भूलथापा असतात. जे बोलायचे ते आज बोला, इथे बोला आणि इथे सही करा, याला म्हणतात काम. आपण काय करतो माहितीये का? एवढी मोठी ताकद पणाला लावतो, एवढे सगळे लोक एकत्र येतो आणि कोणातरी एका माणसाला नेतृत्व देतो आणि आपला तिथे विश्वासघात होतो. आजपासून तुमचं नेतृत्व तुम्ही स्वतः करायचं आहे. जोपर्यंत मागणी मान्य होत नाही आझाद मैदान सोडायचं नाही. आणि आझाद मैदानात तुम्हाला मदत करायला या महाराष्ट्रातले किमान 50 लाख वाघ तिथं पोहोचणार आहेत 28 तारखेला. Don't worry. मला काय म्हणायचं तुम्हाला कळलं असेल. ज्यावेळी सरकार बघा, ज्यावेळी तुम्ही अडचणीत असताय, समाज अडचणीत असतोय, तुम्ही मदत करताय. कोरोनाच्या काळात लोक घराबाहेर पडायला घाबरत होती, घराबाहेर पडायला घाबरत होती, तुम्ही मात्र घरात नव्हते, तुम्ही लोकांची सेवा करत होते. तुम्ही कोरोनाला घाबरले नाही, तुम्ही आजाराला घाबरले नाही, स्वतःचं कुटुंब तुम्ही त्याच्यावर तुळशी पत्र ठेवून आपल्या सेवा बजावल्या. वेळ संपली, वेळ मारून नेली, आता तुमच्या मागण्याकडे बघत नाहीत. आता 28 तारखेपासून मुंबईमध्ये मोठा मोठा समाज जमणार आहे, मोठा जनसमुदाय जमणार आहे, सगळं सरकार तव्यावर येणार आहे. ते सरकार तव्यावर आलं की आपल्याला ह्या टाकून घ्या आणि भाजून घ्या.
ते आंदोलन वेगळे, हे आंदोलन वेगळे, पण कुणीतरी चूल पेटवली, कुणीतरी तवा गरम केलाय, आपल्याला ह्या त्याच्यावर टाकून घ्या, एवढंच मी तुम्हाला सांगेल. कारण एवढी मोठी लोकसंख्या तुम्हाला जमवता येणार नाही. आणि शिवाजी महाराजांचं हेच तत्वज्ञान आहे, हीच गनिमी कावा आहे की शत्रूचं सैन्य शत्रूच्या विरुद्ध वापरलं तर आपला फायदा पटकन आहे. आणि तुम्हाला पाठिंबा मिळवून द्यायचं काम आमचंच आहे, आम्ही लगेच करून देऊ, त्या मोर्चामध्येच करू. लक्षात घ्या, मुंबईमध्ये तुम्ही जायच्या अगोदर तुम्हाला लगेच सांगणार. आता आपला मंगळवारी मिटिंग आहे, लगेच सोमवारपर्यंत फिल्डिंग लागणार इकडून तिकडून. आम्ही सकारात्मक आहोत, कशाला मोर्चा करताय, आमच्यावर विश्वास ठेवा. अरे तुमच्यावर विश्वास ठेवून अर्ध आयुष्य गेलं ना, आयुष्य गेलं ना अर्ध. अजून काय विश्वास ठेवायचा का? आमच्या मरायची वाट बघता का? मरायची वाट बघता का आमची? हे वस्तू आहे ना. मग आमचे लोक मेले तुम्हाला किंमत नसेल तर तुमचे लोक मेले आम्ही काय किंमत करायला पाहिजे, कशासाठी करायची? आणि शासनाचा आदेश, शासनाचा आदेश शासनच मानत नसेल तर या शासनाला शासन केल्याशिवाय राहणार कोण नाही. आपण केलंच पाहिजे शासन, शासनच केलं पाहिजे. यांना दुसरी भाषा कळत नाही. जेवढे लोक रस्त्यावर उतरतील तेवढेच हे आपली मागण्या मान्य करतात, म्हणून घाबरायचं नाही. काय तुमच्यावर कारवाई करून करणार आहे तो? काय कारवाई करणार आहेत? आतापर्यंत त्यांनी काय फायदा दिलाय? दूध न पाजणाऱ्या आईचा आपल्याला काय उपयोग आहे? आपल्याला मावशी परवडली, मावशी परवडली. आईचं काम असतंय दूध पाजणं, आई दूध पाजत नसेल तर मावशीच्याच संगतीनं आपण मोठं होऊ. काय प्रॉब्लेम आहे आपल्याला? आपली संघटना हीच आपली मावशी, तिच्याच संघटनेनं आपण पुढे जाऊ. काय पाहिजे? राजकीय नेतृत्व महाराष्ट्रातलं भारतातलं विश्वास ठेवण्याच्या लायकीचं नसतंय, हे मी तुम्हाला जाहीर सांगतो. मी जरी एका राष्ट्रीय पक्षाचा अध्यक्ष असलो तरी, कारण मला अजून राजकारण येत नाही, मला खोटं बोलायला शिकावं लागेल, अभ्यास करून शिकावं लागेल. कारण या राजकारणामध्ये फक्त खोटंच बोलायचं असते, खरं कोण बोलतंय? आणि म्हणून माणसं तपासून घेतली पाहिजे. आजपासून तुमचा लढा तुम्हीच लढायचा आहे जोपर्यंत परमनंट होत नाही. एकच वेतन, समान वेतन कायम करा, याच्यावरतीच लावून धरायचं. मध्यस्थीला अनेक लोक येतील लिंबू सरबत घेऊन, बरेच लोक येतील, तुमचे आमचे जुने संबंध आहेत, जुने संबंध घाल चुलीत. अजिबात भावकी गावकी नाते मित्र पक्ष अजिबात नाही पाहिजे. एकच नारा, एकच नारा, एकच नारा, एकच नारा, एकच नारा, समान काम, समान काम, समान काम, समान काम, समान काम, समान काम. बरोबर? या दोनच वाक्यांवरती आपण महाराष्ट्र हादरून सोडला पाहिजे. तुम्ही 38,000 लोक नाहीये, तुम्ही 38 लाख लोक आहात.
कलेक्टरनी बोलवलं असेल ना? हा, ते एवढी लोकसंख्या जमल्यानंतर कलेक्टर बोलवतातच. आणि लक्षात घ्या, तुम्ही कोणत्याही सरकारी कार्यालयात गेले ना तर या बदमाशांचा चहा कधी पीत जाऊ नका, चहा कधीच पीत जाऊ नका. हे चहा पाजून तुमचं आंदोलन थंड पाडतात, थंड पाडतात. त्या चहात काय गुंगीचं औषध देतात का काय देतात मला माहित नाही. मी पूर्वी इकडे आलतो एकदा आपल्या, एक लक्षात घ्या, इथे जरी मुसळधार पाऊस पडला, कडक ऊन पडलं तरी पण आपण हटणार नाही, हटणार नाही, हटणार नाही. आणि मी काही छत्री सोबत आणलेली नाही, मी तुमच्या समोर असाच आहे, जे आहे ते स्पष्ट आहे. पूर्वी एकदा माझ्याकडे विद्यार्थी आले, विद्यार्थी सारथीचे, त्यांची शिष्यवृत्ती दिली नव्हती. इथे राजेश पाटील नावाचे कलेक्टर होते, आम्ही गेलो भेटायला, ते नव्हते. मी त्यांच्या शिपाईला सांगितलं, हा कलेक्टर काय लायकीचा नाही, तुझं काय काम करत नसतो. मी खाली कॅन्टीन मध्ये येऊन बसलो, लगेच शिपाई धावत आला, राजेश पाटलांनी तुम्हाला पहिलं बोलवलंय. मी गेलो आणि सांगितलं, अहो ही पोरं आंदोलन करतायत, यांना पेन्शन, त्यांना शिष्यवृत्ती तुम्ही दिलेली नाहीये, ती शिष्यवृत्ती दिली पाहिजे, तुम्ही त्यांना बसायला स्मशानात जागा दिली आहे. म्हणलं तुम्ही सुद्धा ग्रामीण भागातून आलाय, कधीतरी तुम्ही पण उपाशी पोटी अभ्यास केलाय, जरा याची लाज बाळगा आणि यांना आंदोलनाला चांगली जागा द्या. ती दिली बरं का, ती दिली. नंतर आम्ही ते मोर्चा काढला, सगळं झालं. आणि गेल्या वर्षी त्या 840 मुलांना प्रत्येकी 9 लाख रुपये शिष्यवृत्ती मिळाली. अशी शेकडो उदाहरणं सांगेल. आता पण आपण यांना भेटूया, भेटूया. आणि लक्षात घ्या, यांना फक्त आपण निवेदन द्यायचं असतंय, तुमची तिजोरी भलत्याच माणसांच्या हातात आहे, त्यामुळे ही फॉर्मॅलिटी आपली. फक्त आपण जनतेचा आवाज, जनतेचे प्रश्न हे यांच्याकडे मांडायचे असतात आणि यांनी वर पाठवायचे असतात. आपण हे जिथं पाठवणार आहेत तिथं मंगळवारी बसणारच आहे ना, पण आपला आवाज फक्त त्यांच्या कानावरती यावा, कारण बहिऱ्या लोकांना मोठ्या आवाजात बोलल्यावरच कळतं. त्यामुळे आपण ते देऊ आणि जमलं तर जास्तीत जास्त लोकांनी आतमध्ये या. पोलीस तुम्हाला काय सांगतील, 5 लोक या. प्रश्न 5 लोकांचा आहे का? आमचा हजारो लोकांचा प्रश्न आहे. बरं, आपल्यातलं कोणी अतिरेकी आहे का? आपल्यातलं कोणी गुंड प्रवृत्तीचं आहे का? मग आपण सगळे, आणि घाबरायचं नाही, कलेक्टर तुमचा नोकर आहे, तुमचा बॉस नाही आहे, तुमचा बॉस नाही आहे. आणि माझं आव्हान आहे, कलेक्टर तुम्ही जर प्रामाणिक असता जितेंद्र रोटी, तर खाली या आणि या लोकांचा सन्मान करा आणि निवेदन घ्या. आणि तुम्ही कधीच घाबरायचं नाही. IAS IPS हे तुमचे बाप नाहीत, मालक नाहीत, तुमचे नोकर आहेत.
आणि भारतीय राज्यघटनेमध्ये दोन प्रकारच्या तरतुदी दिसतात. जर अधिकारी उर्मट असेल, उद्धट असेल, भ्रष्ट असेल, तर सांगतो निवेदन घेऊन वर या. आणि अधिकारी प्रामाणिक असेल, जनतेबद्दल असेल, तो खाली येत असतो. Now, Jitendra Dudui, Collector of Pune, the choice is to you. You can come down if you are honest. And if you are not honest, we are honest. We will come up. We will come up. आलं का लक्षात? आपण जाऊया, बरोबर? आणि घाबरायचं नाही. तिथं गेल्यावर चहा पाणी द्यायची पण जबाबदारी त्यांची असते, पण आंदोलनाच्या वेळी चहा द्यायचे नसतात, हे लक्षात घ्या. माझ्या 1.5 वर्षाच्या राजकीय जीवनात मी खूप शिकून घेतलेलं आहे. अधिकारी खूप गोड बोलतात आणि आमच्यावर विश्वास ठेवा, एकही अधिकारी विश्वास ठेवायचा लायक नसतो, लक्षात घ्या. आपण त्यांना दिल्यानंतर जे कागद आहे त्याचा पाठपुरावा करणं आपल्या गरजेचं आहे. आपला काय वेळ संपला म्हणलेत का? कोण म्हणतोय वेळ संपलाय? कोणी सांगितलं वेळ संपलाय? वेळ संपलेला नाही, वेळ आली, वेळ आली. आमच्या मागण्या पूर्ण झाल्या पाहिजेत. समान काम, समान काम, समान काम, समान काम. एकच मागणी, एकच नारा, एकच नारा, एकच नारा, एकच नारा, एकच नारा. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी हा वारा ऐका. हा हे वादळाची सुरुवात आहे. हे आझाद मैदानाकडे येणार आहे. आम्ही मुंबईत पोहोचायच्या अगोदर हे सगळं व्यवस्थित करायचा मार्ग पकडा, नाहीतर तुम्हाला गाडी पकडून नागपूरला पाठवल्याशिवाय राहत नसतो, राहत नाही. कारण महाराष्ट्राचं आरोग्य बघणारे आम्ही लोक आहे, आमची काळजी नसेल तुमचं आरोग्य सरकारचं खराब होईल आणि मग तुम्हाला निपटता निपटणार नाही. त्याच्यामुळे कायदा आणि सुव्यवस्था बिघडू नये ही जबाबदारी शासनाची स्वतःची असते आणि ती त्यांनी घेतली पाहिजे असं मला वाटतं. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.